नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातलं दोन हजार तीन साली म्हणजे अमोल उर्फ सोन्या सोनटक्के बॉस, नाना ग्रुपचा अध्यक्ष, म्हणजे अशा अनेक पद उपमा, गुन्हेगारी क्षेत्रातला नवीन तारा, तसंच अल्पावधीतच प्रसिद्ध झालेला अमोल सोन्या उर्फ अमोल सोनटक्के याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि आपल्याकडे जरी काही विषय असतील अशा संदर्भात, तसंच कोणाची जमीन बळकवली असेल, कोणावरती अन्याय झाला असेल, काय असेल तरी मला फोन करून, माझा नंबर दिलेला असतो, मला फोन करून आपण कळवू शकता. माझा नंबर शहाण्णव तेवीस बेचाळीस शहाऐंशी सहासष्ट. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, दोन हजार तीन साली आपण पाहिलं की अमोल उर्फ सोन्या सोनटक्के या व्यक्तीची इंदापूर तालुक्यामध्ये किती दहशत होती. म्हणजे पूर्वी आपण गुन्हेगारी क्षेत्रामधले काही लोक बघायचो, मोजक्या प्रमाणामध्ये असायची, परंतु अमोल उर्फ सोन्या सोनटक्के हा मूळचा इंदापूर शहरात रहिवासी असलेला, परंतु बाहेर गावावरूनच आलेला असं म्हणता येईल. त्याचे वडील इंदापूरमध्येच कामाधामानिमित्त काम करायचे. एकेकाळी अमोल उर्फ सोन्या सोनटक्के हा गोकुळदास शहा म्हणजे इंदापूर शहरातलं जे बॉम्बे डाईंग जे आहे, जे म्हणतो कापड दुकान आहे, या कापड दुकानामध्ये पाच ते सहा हजार रुपयावरती काम करणारा युवक गुन्हेगारी क्षेत्रामध्ये एवढा मोठा झपाट्यानं झाला कसा? बघा, <clears throat> दुकानामध्ये काम करत असताना काम करता करता जे मनोज व्यायाम मंडळ आहे, इंदापूर तालुका काँग्रेस कमिटीमध्ये जे मनोज व्यायाम मंडळ होतं, या व्यायाम मंडळाचे अध्यक्ष कधी काळी म्हणजे राहिलेले पंडितराव मकरे किंवा अजून इतर म्हणजे जसं रामदास कळसाईत, पंडित मकरे, इजगुडे अशा प्रकारचे म्हणजे जवळपास साठ ते सत्तर मुलांचं हे मनोज व्यायाम मंडळ होतं. सोन्या उर्फ <clears throat> म्हणजे अमोल उर्फ सोन्या सोनटक्के हा देखील या ठिकाणी कधी काळी व्यायाम करायचा. त्यानंतर मात्र त्यानं तालीम जॉईन केली. तालीमीमध्ये व्यायाम करून पैलवान, आता पैलवान म्हणलं की गुन्हेगारी क्षेत्राकडे जास्त आपण पाहिलं जातं, बघितलं जातं. एका सामान्य कुटुंबातला माणूस, एकदम सामान्यातल्या सामान्य कुटुंबातून आलेला हा तरुण पिढी जी असते ही भाई बनण्यासाठी खूप उतावळी असते. आपण जे चित्रपट पाहतो, चित्रपटामध्ये भाईगिरीचा गुन्हेगारी करण्याचं जे दाखवलं जातं, भाई म्हणलं की सगळं काय असतं, हप्ते वसुली, ख दमदाटी देणे, जागा बळकवणं, म्हणजे ह्या जे पद्धत प्रकारे जे दाखवलं जातं चित्रपटामध्ये ते पाहून तरुण मुलांच्या डोक्यावरती लवकरात लवकर परिणाम होतो. म्हणजे तरुण मुलं जे वीस एकवीस बावीस पंचवीस वर्षाचे म्हणजे पंधरा सोळा वर्षापासून जे जे मुलं असतात त्यांचं रक्त अंगात सळसळत असतं. तशाच प्रकारे दोन हजार तीन साली जो उदय झाला असं म्हणता येईल, नितीन अमोल उर्फ सोन्या सोनटक्के हा अल्पावधीतच नाना ग्रुपचा अध्यक्ष बनला. नाना ग्रुपचा अध्यक्ष बनला, त्यानंतर बॉस ही उपमा देखील त्याला मिळाली. त्यानंतर मात्र अनेक बेकायदेशीर कायदेशीर अशा गोष्टींमध्ये सहभाग येऊ लागला. म्हणजे कोणाच्या जमिनीवरती ताबा असेल तर तो ताबा सोडवणे, कोणाचे पैसे रखडले असतील सावकाराचे तर ते पैसे मिळवून देणे, त्याच्यामधून पैसा उपलब्ध करणे, तसंच अनेक मार्ग तयार झाले. छोट्या मोठ्या वादविवाद होऊ लागले, म्हणजे भांडणं तणणं ह्या सगळ्या गोष्टी घडू लागल्या. त्यातच सर्वात जास्त प्रसिद्धीच्या झोतात म्हणजे हे जे मनोज व्यायाम मंडळ जे होतं काँग्रेस कमिटीतलं, इथं पन्नास साठ मुलांचा जो मोठा ग्रुप होता, या ग्रुपमध्ये जो रामदास कळसाईत म्हणजे या दोन तीन जणांवरती या नाना ग्रुपचा अध्यक्ष अमोल सोनटक्के यांनी आणि यांच्या काही सोबत असलेल्या मुलांनी म्हणजे यांचा वाद आपसात थोडा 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 असा वाढत गेला आणि तो मोठ्या प्रमाणात वाढला. रामदास कळसाईत आणि इतरांवरती हल्ला झाला. त्यामध्ये रामदास कळसाईत याच्या बोटाला तलवार लागली असं एकंदरीत आपण पाहिलं. त्यानंतर मात्र म्हणजे मनोज व्यायाम मंडळ हे सगळ्यात मोठं असलेलं व्यायाम मंडळ होतं. यामध्ये अनेक जण व्यायाम करणारे म्हणजे सगळे पैलवान होते आणि यांच्यावरती हल्ला करणं म्हणजे फार मोठी गोष्ट घडली. ही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाली. काँग्रेस कमिटीमध्ये असलेलं हे मनोज व्यायाम मंडळ म्हणजे सगळ्यात प्रसिद्ध आणि व्यायाम मंडळामध्ये अनेक मुलं असलेल्या या व्यायाम मंडळावरल्या काही सदस्यांवरती हल्ला करणं म्हणजे फार मोठी गोष्ट घडली असं वर्तमानपत्राला बातम्या आल्या. ह्याच्या खूप मोठ्या जाहीर खूप मोठी प्रसिद्धी मिळाली. तेव्हापासूनच सोन्या सोनटक्के याचा गुन्हेगारीकरणातला उगम झाला आणि तेव्हापासून सोन्या ची दहशत ही तालुक्यामध्ये तसंच इतर तालुक्यामध्ये देखील वाढत गेली. अनेक लोक जवळ येऊ लागली, काही कामं घेऊन येऊ लागली, त्या कामांतून आर्थिक म्हणजे पैसा मिळू लागला. तर त्यानंतर मात्र सदर केसमध्ये अटक झाली, म्हणजे मनोज व्यायाम मंडळाच्या काही सदस्यांवरती हल्ला केल्यानंतर अटक झाली. अटकेनंतर जामीन मिळाला. जामीन मिळाल्यानंतर ही दहशत अशीच वाढत गेली, ती तालुक्याच्या कानोकोपऱ्यासह इतर ठिकाणी देखील वाढत गेली. तर हा आपला भाग जे आहे, हे हे जी चर्चा आहे आपली अशीच सुरू राहणार आहे. म्हणजे याचा पुढचा देखील आपला भाग येणार आहे. म्हणजे पुढचं म्हणजे सरडेवाडी ग्रामपंचायत निवडणूक आणि त्यातून वाशिंबेकरांवरती झालेला हल्ला, तर हा कसा झाला, काय झाला, त्याची कारणं देखील आपण सांगितले जाणार आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.